काही आपला रास्ता रोको जर एक मताने सोडला तर काही येत सांगा, वर हात करा, कारण अखे दुखण्यामुळे अखा सरकारी हो तर ओके. आमना आम्ही मीडियाच्या माध्यमातून सांगू इच्छितो, ग्रुप ग्रामपंचायत गुंदुणे अंतर्गत तेवढे सतरा गावे वाड्या वस्ती अंतर्गत एक सर्व वडीलधाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांच्या उपस्थितीमध्ये हा रास्ता रोको केलेला आहे.
बरोबर आहे.
रास्ता रोखेचा एकच आमची मागणी आहे का पेशा अंतर्गत जे सतरा पदं आहेत ते तात्काळ लागू करावे, पेशा भरती झाली पाहिजे व सर्व आदिवासी लोकांना न्याय मिळाला पाहिजे, ही आमची संविधानिक मागणी आहे. यांनी शासनाने दखल घ्यावी, कारण अत्यंत महत्त्वाचा आणि संविधानिक अधिकार आहे आमचा सर्व आदिवासींचा आहे. आज हे सगळे लोक आहेत, हे सर्व यांचे मुलं बाळ किंवा याच्यात अनेक लोक आहेत जे पदामध्ये आहेत, ते T A T, C A T, B Ed, D Ed झालेले आहेत. संविधान असं म्हणतं आदिवासींसाठी जे राखीव आहे आरक्षण ते आमच्या लोकांना मिळालं पाहिजे. सरकारने, सुप्रीम कोर्टाने सुद्धा यांनी सांगितलं, सुप्रीम कोर्टाने कुठेही आक्षेप नाही का सुप्रीम कोर्टाने असं कुठेही लिहित म्हणजे लिहिलेलं नाही का आदिवासींच्या भरतीवर बंदी आणावी, परंतु केवळ महाराष्ट्र सरकार व आदिवासी विरुद्ध सरकार यामुळे आमच्या आदिवासींचा लॉस होत आहे. हे आदिवासींचे पेशा भरती झाली पाहिजे, यासाठी आमच्या समस्त गुंदुणे ग्रामपंचायतच्या वतीने आजी माजी सरपंच, आजी माजी सदस्य, सर्व विविध क्षेत्रातले सामाजिक कार्यकर्ते ज्यांनी हे आवाहन केले होते, असे दीपक मेघा असतील, सर्व ग्रामपंचायतचे सरपंच आदी व सर्व सामाजिक कार्यकर्ते आज साहेब फक्त एकाच मागणीसाठी आहे आणि सच्चाईने व अत्यंत प्रामाणिकपणे आम्ही सांगतो, ही आमची मागणी रास्त आहे, संविधानिक आहे. आम्ही वेगळं काही मागत नाही, हा आमचा हक्क आहे. पेशा भरती ही आमच्यासाठी आहे, हे डॉक्टर बाबासाहेब आणि जयपाल मुंडांनी दिलेलं आहे, ती अंमलबजावणी झाली पाहिजे. आमच्या आदिवासी लोकांना नोकरी मिळाली पाहिजे. आज जर ही बंदी उठवली तर आमचे तालुक्यातलेच केवळ बारा हजार तर महाराष्ट्रात अनेक लोकांना नोकरी मिळेल. इथं हे आदिवासी समाजाचं नव्हे तर महाराष्ट्राचं नव्हे तर देशाचा विकास होईल. आम्ही देशाच्या विकासासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी काम करणारे सर्व इथं कार्यकर्ते आहोत, म्हणून आमची सर्वांच्या वतीने मागणी आहे. आणि जे कोणी उपोषण करीत आहेत आमच्या हितासाठी त्यांना आम्ही भविष्यात पूर्णतः पाठिंबा आहे असं आमच्या ग्रुप ग्रामपंचायत व माझ्या सर्व वडीलधाऱ्यांच्या वतीने आपल्यासमोर जाहीर प्रकटन करतो आणि जोरात एक घोषणा देतो, आदिवासी एकता जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद,
आदिवासी एकता जिंदाबाद, पेशा भरती झालीच पाहिजे, अरे आरक्षण आमच्या हक्काचे, अरे आरक्षण आमच्या हक्काचे, अरे नोकरी आमच्या हक्काची, आदिवासी एकता जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. नाही कुणाच्या बापाचे, नाही कुणाच्या बापाचे, नाही कुणाच्या बापाचे. जिंदाबाद जिंदाबाद.
भारत माता की जय. धन्यवाद. आता ना आपण जिथून तिथून आलेलो आहे सर्वांचं इथं.